मोकली नाही कुठं ट्रॅक्टरात नेतात काय? असा कसा धनी आहे? त्या धन्याला इरी टाका, धन्याला इरी टाका. ते येडं होतं म्हणा. काय जमतं रे आमच्या जालच्या लेकरं आहेत ते. मी लाल पाण्याच्या लेकरं आहेत ते. बाई मोकली नाही कुठं. गरिबाच्या लेकरं आहेत ते लग्नाला आलेले लेकरं.
पण या विहिरीमध्ये त्यांना काय विहीरमध्ये टाकतो डायरेक्ट.
हा, विहिरीमध्ये काहीच नाही. हा,
विहिरीला काहीच नाही ना त्या.
कठडच नाही ना त्याला.
हा, ते वरून आणायला लागतं त्यांना असं सरळ वर.
हा, दिसतच नाही ना.
त्यांना दिसलेच नाही राहायची. धडण घेऊन गेली मध्ये.
राव तुकाराम राव.
कधी घडली घटना ही?
आताच हे ट्रॅक्टर पलटी झालं तेव्हाच.
काय,
दोन मुलगी आहे पंचवीस वर्षाची. एकच आहे मुलगी, तिला दोन मुली आहेत.
तर कशी घडली घटना?
आता काय माहित, आम्ही आता तिकून आलो माहेरून आलो होतो आम्ही कामाला.
कशासाठी आले होते मुली?
तिला हळदीला आली होती ना.
कोणतं काम होतं इथं?
काम काय, कोणतं काम करायला आले?
हळद काढायची. हळदीला घालत्या म्हणे सगळ्या बाया. आता मला फोन आल्या ना, आलो आम्ही. आम्हाला.
हा, मी दोन महिन्याला वाचिलं. हां, पुराबाई कांबळे आणि पार्वती बुरड.
बरे, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिलं?
सा- साडेसात वाजता घटना घडली. हो.
बरं, ते ट्रॅक्टर कोसळलं हे कसं काय आलं?
अ, कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भुईमुगात होतो.
तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो हं, वरच्या बंडातून भुईमुगाच्या.
हां. हां. हं. अं, तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर, हां, त्यांना तुम्ही बघितलं की आला?
म- पत्नी सुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती. हो. नाही नाही, बघितलं दिसणार ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, घटना कशामुळे झाली सर, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं, ट्रॅक्टर कुठलं होतं?
हं. ट्रॅक्टर इकडे सुद्धा आली होती.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे की पळून गेला?
पळून गेला.
अरे, सर्वजण कुठले आहेत?
अं, इथे गुंजूचेच होतो, गुंजूचे.
वसमत तालुक्यात.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
इथं काय कामासाठी आलता इथं?
अं, भुईमुग निंदायला.
ड्रायव्हर वगैरे?
लहुजी नगर गुंज.
किती जण होते टोटल?
टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं अकरा बारा माणसं होतो.
किती जणांना काढलं?
अं, तिघाला काढलं.
तुम्ही?
हां, मला सात होतं.
मधात किती असतील अंदाज? ड्रायव्हर?
ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.
जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज येथील मजूर जे आहेत ते नांदेड तालुक्यातील आलेगाव शिवारामध्ये भुईमुग निंदणीच्या कामासाठी जात असताना आलेगाव शिवारामध्ये असलेल्या एका विहिरीमध्ये त्यांचं ट्रॅक्टर कोसळलेलं आहे आणि या ट्रॅक्टरमध्ये दहा मजूर बसून शेत शेती कामासाठी जात होते आणि त्यांचा ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटल्यामुळे सदरील ट्रॅक्टर जे आहे ते विहिरीमध्ये कोसळल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रशासनाच्या वतीने जे आहे ते ट्रॅक्टर आणि येथील मजुरांना काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामधून तीन मजुरांना जे आहे सुखरूप पाण्याच्या बाहेर काढण्यात आले आहे. मात्र सात मजूर जे आहेत ते पाण्यामध्ये बुडाल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी मिळत आहे आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मोठ्या प्रमाणात जे आहे नागरिकांनी मोठी गर्दी केलेली आहे. आणि कॅमेरा धीरज सोबत मी पवन जगडमार.